छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त महानगरपालिका मुख्यालयात कर्मचाऱ्यांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्य प्रांगणात आनंदनगरीचंही आयोजन करून उत्सवमय वातावरण निर्माण करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाला मनपा अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, अतिरिक्त आयुक्त कल्पिता पिंपळे आणि उपायुक्त लखीचंद चव्हाण उपस्थित होते. त्यांच्या हस्ते प्रांगणात उभारण्यात आलेल्या विविध स्टॉलधारकांचे स्वागत करण्यात आले. वर्धापन दिनानिमित्त आयोजित उपक्रमांना मनपा कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ आणि आनंद नगरीमुळे परिसरात दिवसभर उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. वर्धापन दिनानिमित्त मनपा कर्मचाऱ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांमध्येही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गाणी, नृत्य, नाट्यप्रयोग, स्पर्धा अशा विविध उपक्रमांनी दिवसाचा माहोल अधिक रंगतदार बनवला. मनपाच्या विविध विभागातील कर्मचारी एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा करत असल्याने एकोपा आणि सकारात्मकतेचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. मनपा वर्धापन दिनानिमित्त आयोजित हा उपक्रम कर्मचारी वर्गासाठी एक उत्साहवर्धक आणि प्रेरणादायी ठरला.